मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पगारवाढीबाबत उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. पगारात एवढी वाढ होणार आहे, नेमकी किती वाढ होणार आहे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. हायकोर्टाने राज्य सरकारला निर्देश दिले आहे की शेवटचे वर्ष पूर्ण करून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही वार्षिक वेतनवाढीचा लाभ दिला जावा. या निर्णयामुळे अनेक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. हायकोर्टाचा निर्णय काय आहे पहा मित्रांनो. हायकोर्टाने स्पष्ट केले आहे की जे कर्मचारी सेवेचे शेवटचे वर्ष पूर्ण करून पगारवाढ होण्यापूर्वीच निवृत्त होतात त्यांनाही वार्षिक पगारवाढीचा लाभ मिळावा. या निर्णयामागे न्यायालयाचे मत असे आहे की कर्मचाऱ्यांनी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या तारखेपासून गेल्या एका वर्षात चांगल्या वर्तन आणि कार्यक्षमतेने प्रदान केलेल्या सेवेसाठी त्याला त्याच्या शेवटच्या दिवशी वार्षिक वेतनवाढ मिळावी. नियम दहा मधील तरतुदी काय आहे पहा मित्रांनो. नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार आठच्या नियम दहा नुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दरवर्षी एक जुलै आणि एक जानेवारी रोजी वार्षिक पगारवाढीचा लाभ दिला जातो. परंतु यापूर्वी जर एखादी व्यक्ती तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाले तर ती तेवीस जून आणि एकतीस डिसेंबर पूर्वी सहा महिन्याच्या कालावधीसाठी कमावलेल्या वेतनवाढीसाठी अपात्र मानली जात होती. कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय पहा मित्रांनो. हायकोर्टाने कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करून हा निर्णय दिला आहे. न्यायालयाच्या मते एक वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर वार्षिक वेतनवाढीपूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना या लाभांपासून वंचित ठेवणे योग्य नाही. त्यामुळे आता एक जुलै आणि एकतीस डिसेंबर पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा निर-, वाढ झाली पाहिजे आणि सरकारला निर्देश दिले आहे. पहा मित्रांनो, हायकोर्टाने राज्य सरकारला स्पष्ट निर्देश दिले आहे की नियम दहा मध्ये नमूद केलेल्या वार्षिक वाढीची एक समान तारीख म्हणजे एक जुलै आणि एक जानेवारी हे वर्ष पूर्ण झाले असले मानले पाहिजे. याचा अर्थ असा की शेवटचे वर्ष सेवा पूर्ण करून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही वार्षिक वेतनवाढीचा लाभ दिला जाणार आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.